नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत कोल्हापुरी भडंग कसा बनवायचा. तर छोट्या भुकेसाठी अगदी परफेक्ट असा हा पदार्थ आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी घेतले आहेत भडंगचे चुरमुरे. त्याला चांगलं चाळून घेतलं जेणेकरून त्यातील जो कचरा भुसा असेल ना तो निघून जाईल. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे शेंगदाणे, त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ, ठेचलेला लसूण, कडीपत्ता आणि हा आपला रेडीमेड मसाला. तर आता इथे मी कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त लागणार आहे आपल्याला. आठ ते दहा चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेते. शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे आपलं तळून झालेलं आहे आणि हे आपण चुरमुऱ्यांवर ओतून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे डाळसुद्धा आपल्याला तळ चांगली तळून घ्यायची आहे आणि ते सुद्धा काढून चुरमुऱ्यांवर ओतून घ्यायचं आहे. नंतर त्याच तेलामध्ये लसूण चांगली भाजून घेतली आणि नंतर कडीपत्ता पण चांगला तळून घेतला. आता ह्यामध्ये हा रेडीमेड मसाला टाकला, त्यामुळे घरचे मसाले टाकायची काहीच गरज नाहीये. हा मसाला सहज दुकानामध्ये अवेलेबल होईल. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केला. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण हे चुरमुऱ्यांवर ओतून घ्यायचं आहे आणि चुरमुऱ्यांसोबत सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे चमच्याने किंवा हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे गरम असल्यामुळे मी ते चमच्याचा वापर करून सरळ थोडं थोडं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले चुरमुऱ्यांना व्यवस्थित लागतील आणि हाताने मिक्स केल्यानंतर त्याची एक चांगली त्याला चव येते. तर इथे आपला भडंग तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. जेव्हा पण आपण भडंग खायला घेणार तेव्हा आपण याच्यात फरसाण किंवा शेव ॲड करू शकतो किंवा तुम्ही इथे मस्त कांदा आणि लिंबू सोबत सर्व करू शकता.